जय सच्चिदानंद. दिव्यवाणी दादावाणी ही आहे आप्तवाणी. आता वैराग्य आणि वैराग्याचे प्रकार यावर दादांनी अतिशय सुंदर विवेचन केलेलं आहे, ते आपण बघूया. तीन प्रकारचं वैराग्य असते दादाश्री म्हणतात. तर पहिलं वैराग्य आपण आपणाला माहीतच आहे की ठिकठिकाणी निरनिराळ्या प्रकारचे साधू संत महात्मे सत्पुरुष आपल्याला बघावयास मिळतात. या सगळ्यांनी वैराग्य घेतलेलं असतं अशी त्यांची समज असते. दादाजी म्हणतात वैराग्य तीन प्रकारचं आहे. पहिलं वैराग्य आहे दुःख गर्भित वैराग्य. आता कोणी दुःखाच्या भाराने संसाराच्या कटकटीला कंटाळून वैराग्य घेत असेल, घरून पळून जाऊन, तर ते झालं दुःख गर्भित वैराग्य. याच्यामध्ये काय आहे की संसाराच्या कटकटीने माणूस कंटाळून जातो आणि त्याला असं वाटतं की कुठंतरी जावं, दोन वेळ आपल्याला जेवावयास मिळतं कुठं पण, भिक्षा मागून खाऊ, हां, आणि त्याला भिक्षा मागण्या इतकंच दुःख आहे. फक्त अनवाणी चालावं लागेल आणि भिक्षा मागावी लागेल, पण फायदा त्याला खूप मोठा दिसतो की आता कटकट नि मिटून जाईल, संसाराची जबाबदारी निघून जाईल. पण याचा परिणाम जो आहे दुःख गर्भित वैराग्याचा, चौऱ्याऐंशी लाख जन्मापर्यंत भटकंती करावी लागेल. दुसरं एक वैराग्य आहे, ते आहे मोहगर्भित वैराग्य. शिष्य मिळतील, मान मिळेल, कीर्ती मिळेल, लोक वाहवा करतील, लोक पूजा करतील, पाया लागतील, या लालसेमुळे कोणी वैराग्य घेत असेल तर ते झालं मोहगर्भित वैराग्य.
याचं सुद्धा फळ म्हणजे संसारात भटकंती. आणि तिसरं आहे ज्ञानगर्भित वैराग्य, आणि हे यथार्थ वैराग्य आहे. ज्ञान मिळवण्याकरता जो वैराग्य घेतो ते म्हणजे ज्ञानगर्भित वैराग्य. पण ज्ञान मिळवणं फार कठीण आहे. ज्ञान तर ज्ञानी माणसाकडून मिळतं आणि त्यानंतर ज्ञान प्रकाशित होऊन योग्य वैराग्य उत्पन्न व्हावयास लागते. आता पुढे दादाश्रींनी आत्म्याचे चार उपयोग सांगितलेले आहे. हे चार उपयोग कोणते? तर अशुद्ध उपयोग, अशुभ उपयोग, शुभ उपयोग आणि शुद्ध उपयोग. याची आपण थोडक्यात चर्चा करूया. आत्म्याचा अशुद्ध उपयोग. एखादा मनुष्य कारण नसताना प्राण्यांची शिकार करत असेल, हिरण मारत असेल, हरणाची शिकार करतो तो फक्त शिकाराचा आनंद घेण्यासाठी, मौज मा करण्यासाठी, आणि वरून गर्व करतो. हेतूशिवाय फक्त मौज मिळवण्याकरता जो हिंसा करतो हा झाला आत्म्याचा अशुद्ध उपयोग. कोणाच्या घराला आग लावून देणे, खोटी कृत्य करून हसणे, समोरच्या माणसाचा नुकसान करून संतोष अनुभवणे, हे सगळं अशुद्ध उपयोग आहे आत्म्याचं, आणि याचं फळ आहे नरकगती. दुसरा आत्म्याचा उपयोग म्हणजे अशुभ उपयोग. घरचे लोक म्हणतात आम्हाला भूक लागली, काहीतरी आणा आणा आणा, तर नाईलाजाने एखादा प्राण्याची हिंसा केली तर हा झाला आत्म्याचा अशुभ उपयोग. कारण बायका मुलं उपाशी आहेत म्हणून हर हरण मारून आणलेलं आहे, पण त्याला आतमध्ये दुःख होते, पश्चाताप होतो की मी हे योग्य केलं नाही, हिंसा करायला नको होती, पण नाईलाज आहे. तर हा झाला आत्म्याचा अशुभ उपयोग. अशुद्ध आणि अशुभ उपयोगामध्ये क्रिया एकसारखी आहे पण भाव मात्र निराळे आहेत. अशुद्ध उपयोगामध्ये तो मिशात आणतो की मी हे केले खोटे कृत्य करून, आणि अशुभ उपयोगामध्ये तो अश्रू गाळतो पश्चातापाचे की माझ्याकडून नाईलाजानं हे झालं, पर्याय नाही म्हणून. आत्म्याचा तिसरा उपयोग म्हणजे शुभ उपयोग. आता शुभ उपयोगामध्ये घरातील माणसं उपाशी असतील तरीसुद्धा तो असंच म्हणेल की मी कोणाला मारून आपली भूक शांत करणार नाही. हा झाला आत्म्याचा शुभ उपयोग. दादाश्री म्हणतात दुसऱ्यांसाठी चांगली इच्छा ठेवतो, लोकांचे भलं कर भले करतो, उपकृत उपकार करतो आणि नीतिनियमांनी चालतो, तर हा झाला शुभ उपयोग. तर हा शुभ उपयोग क्वचितच बघायला मिळतं. बहुतेक लोकांच्या हातातून आत्म्याचा शुभ अशुभ उपयोगच होतो. शुभ उपयोग म्हणजे पहिल्या वर्गाचे प्रवासी, त्याचे फळ मनुष्यगती. जेव्हा एकट्या शुभ शुभ उपयोगामध्ये जो राहतो तो देवगतीला जातो. आणि चौथा सर्वात महत्त्वाचा अतिशय उच्च स्तराचा उपयोग म्हणजे आत्म्याचा शुद्ध उपयोग. शुद्ध उपयोग कोणास म्हणतात? शुद्ध उपयोग हा फक्त आतील मालासच बघतो, आवरणाला, पॅकिंगला तो बघत नाही. त्याला सगळ्यांमध्ये शुद्धात्मा दिसतो. तात्विक दृष्टीनं बघितलं तर हा आहे शुद्ध उपयोग. शुद्ध उपयोग आत्मा प्राप्त केल्यानंतर सुरू होतो. हा संपूर्णपणे शुद्ध असतो. हे केवळ ज्ञान आहे. शुद्ध उपयोगाचे फळ आहे मोक्ष. दादाश्री म्हणतात की आम्हाला आम्ही शुद्ध उपयोगी आहो. एका महाराजाने दादाश्रींना विचारलं की तुम्ही या मोटारीतून फिरता तर त्याच्या टायरखाली कितीतरी जीव चिरडले जात असतील, कितीतरी हिंसा होत असेल, तर तुम्हाला दोष लागत नाही का? तर दादा काय म्हणतात, महाराज तुमची शास्त्र काय म्हणतात की शुद्ध उपयोग असणाऱ्या मनुष्याला समता प्राप्त होते, तो केवळ ज्ञानामध्ये लीन होतो, असं त्यांनी उत्तर दिलं. मग दादाश्री म्हणतात आम्ही शुद्ध उपयोगी आहोत, शुद्ध उपयोगींना हिंसा असते का? तर महाराज म्हणाले नाही. तर दादाश्री म्हणतात आम्हाला दोष लागत नाही, तुम्हास लागतो, कारण की मी महाराज आहे, हा पाय माझा आहे, हे जीव माझ्याने मारले जातात, अशा प्रकारचं ज्ञान आणि भान तुम्हाला सतत होत असतं. अरे झोपेतसुद्धा तुम्हाला दोष लागते, कारण मी पण आहे ना. परंतु दादाश्री म्हणतात आम्ही शुद्ध उपयोगी आहे, हे शरीर माझं आहे असं आम्हाला एक क्षणसुद्धा वाटत नाही. आमची मालकी हक्काची भावनाच उडून गेली आहे, म्हणून आम्हाला दोष लागत नाही. उदाहरण देऊन दादाश्री समजावतात की समजा तुमचा एक प्लाट आहे आणि आठ दिवसापूर्वी तुम्ही कोणीतरी माणसाला तो विकला, दस्तऐवज पण केला, पण एक दिवस पोलीस आले तुमच्या घरी हातकडिया घेऊन आणि तुम्हाला म्हटलं की चंदूभाई तुम्ही जो प्लॉट विकला त्या जमिनीमध्ये दहा लाखाचे सोनं मिळालेले आहे, हा तुमचा अपराध आहे, जमीन तुमची आहे म्हणजे सोनं पण तुमचं असणार, तुम्हाला अटक करण्यात येत आहे. मग तुम्ही काय करता? तुम्ही सांगता की हा प्लॉट मी विकलेला आहे, आता तो माझा नाही, म्हणजे ते सोनं पण माझं नाही, आणि तुम्ही पोलिसांना दस्तऐवज दाखवता. मग पोलीस तुमची माफी मागून ते परत जातात की आमच्याकडून चूक झाली, तुमच्या मालकीचा हा नाही. आणि मग ते ज्याला तुम्ही प्लॉट विकला त्याच्या घरचा रस्ता पोलीस पकडतील. तर दादार्शी म्हणतात की आमचं तसंच आहे, या शरीराचे आम्ही मालक नाही, पण आम्ही सर्व जगाचे स्वामी आहोत. परमपूज्य दादाश्रींचं वचन आहे की मालकी भाव एकाही जगामध्ये नाही, सर्व ब्रह्मांड हादरून टाकू अशी शक्ती आमच्यामध्ये आहे. पण या अंबालाल मुलजीभाई पटेलमध्ये भाजलेला पापड मोडण्याची सुद्धा ताकद नाही. तर हे झाले आत्म्याचे उपयोग. जय सच्चिदानंद.